तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बारामतीचे बसस्थानक. या बसस्थानकात आपल्याला काय काय पाहायला मिळेल? विनावाहक सेवा, पास सुविधा, आरक्षण सुविधा, पोलीस मदत केंद्र, चौकशी कक्ष, हिरकणी कक्ष, प्रतीक्षालय, पार्सल विभाग, उपहारगृह, म्हणजे इथे संपूर्ण दिलेलं आहे. इथे दुचाकीसाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे आणि स्टेडियमसारखं बसस्थानक. एकदम भव्य असे बसस्थानक बनवलेलं आहे. महाराष्ट्रातील पहिलेच एकदम युनिक असं बसस्थानक आहे. एस टीचा लोगो, बारामती बसस्थानक आणि छान असे केलेले बघा. समोर बसेस लागलेल्या आहेत आणि इथे प्रवाशांना बसण्यासाठी बैठक व्यवस्था केलेली आहे. बाकीचे इथे भाड्याने देण्यासाठी गाळे बनवलेले आहेत. काही चालू आहेत, काही बंद. वरती पण पाहू शकता बैठक कक्ष आहे, बैठक कक्ष आहे, सेमिनार हॉल आहे, सेमिनार हॉल, छोटं हॉटेल आहे. आताच एक बस प्रवास करून आलो होतो आताच एक बस प्रवास करून आलो होतो त्यामुळे थोडीशी भूक लागली. पॅटीस खातोय, या खायला. खायला ना पॅटीस ऑर्डर केलं होतं. हे हॉटेल नवीन टाकलेलं आहे, पण पॅटीस एकदम गरमागरम दिलेलं आहे आणि चवीला पण एक नंबर. विद्युत कक्ष, लेखा शाखा, वाहतूक कर्मचारी, आगार व्यवस्थापकांचे कार्यालय, सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे बसवलेले आहेत. समोर पण सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. इकडे काय आहे? इकडे शौचालय.
चालक वाहक विश्रांतीगृह पाहू शकता. प्लॅटफॉर्म क्रमांक टोटल बावीस आहे तिथे. समोरची बारामती सातारा, बारामती फलटण सातारा. हे आहे बारामती बस स्थानकाचे डेपो. येथे बघा डिझेल पंप पण आहे, सी एन जी पंप पण आहे. सी एन जीवरच्या बसेस पण आता महामंडळाकडे उपलब्ध आहेत. या बसचे वैशिष्ट्य म्हणजे बघा, ही सी एन जीवरची बस आहे. यापूर्वी आपण डिझेलवरच्या गाड्या बघितल्या असतील. ही आहे सी एन जीवरची बस, Baramati M I D C Baramati. कचरा कुंडी पण बघू शकता, एकदम युनिक केलेली आहे. Plastic, paper, general waste. Police मदत कक्ष, हिरकणी कक्ष, वेटिंग हॉल, वेटिंग रूम आहे, बंद दिसतोय. बारामती पुणे विना वाहक विना थांबा. प्लॅटफॉर्म नंबर एक, प्लॅटफॉर्म नंबर दोन. शिस्तीमध्ये एका लाईनमध्ये असे प्लॅटफॉर्म लावलेले. आपण इतर बस स्थानकांमध्ये बघतो की असं हे जरा युनिक केलेलं आहे बघ. ही प्रवाशांना बसण्यासाठी केलेली बैठक व्यवस्था. आणि ही बस लागलेली आहे शिवशाही बारामती पुणे बारामती. त्याच्या पलीकडे पण बारामती पुणे बारामती.
आरक्षण आणि पास विभाग, बारामती पुणे विनाभाग विना. शिर्डी भडूच, जत पुणे वल्लभनगर. ते बसची एंट्री होते बघा, कोणती सांगली बारामती. या बस स्थानकातील पार्सल विभाग.